तात्या, भाजी चांगली राहते ना?
हा.
काय औषध आहे का?
नाही, औषध आहे. मग काय जर माणसाला राग रोग जन्मायचा नाही याच्यापासून.
हा, सगळे. हा
हा, याची पुन्हा आंबट येल झाला, हा, बारदा झाला, पुन्हा उजान मुलुकीची झाली.
हा का? बडद्याची, लुतीची लुतीची लय खातो.
माणसाचा आपाप रोग राग असला तर आपाप निघून जाईल, असा नियम आहे त्याचा.
हा हा, मग जी- रानभाज्या खायला पाहिजे हा.
हा बस. हा, मग तिथून तिकडे फिरावून शाळेला
हा, शेंडा जाऊ दे, फे- शेंडा तिकडे फिरा.
येऊ नाही तर मग.
बरेच घेतली भाजी.
हा.
इकडे पाच जंगल केवढा आहे, एकदम घनदाट.
हो हो
मोबाईलच पडला रे मित्रांनो, झटका लागला तर.
हो. किती ते जमायचं.
हा, जाऊ दे, चल. घे भाजी काढून घे, मस्त दाखव कशी बनवायची तुम्हाला.
हा, त्यांना दाखव ना आम्ही अशी तू मग.
हा, हे असे तोडून घेतले. हम्म. हे गुच्छच घेतला. हा, हम्म.
हां. ते
आनंद घेतो इकडे जवळजवळ, मस्त हवा झुळूक चालू आहे. अरे मस्त तात्याचं राहतो इकडे एकदम मजेत.
हम्म. मुक्कामी येत जा ना एखाद बाई.
मुक्कामी येतो एका दिवशी सुट्टी असली का.
नाही का तुम्हाला या सारण दोघांना मुक्कामी याचा स्वयंपाक बिपाक सगळा आपण खिचडी भात काय काला नाही बनवू पर बा भाजी पाला नाही ना इथं.
अरे मुक्कामीच येऊ ये घरात मुक्कामी राहायला आवडेल कोणाला का कमेंट करा. इथं डोंगर आहे, एक नंबर वातावरण राहत आहे.
मग खिचडी भात बनवायचा.
हम्म खिचडी भात बनवायचा, मस्त मोकळ्या हवात खायचा प्यायचा राहायचा का रे? मस्त हवा. तर नमस्कार मित्रांनो, आज आलो डोंगरात रानभाजी. तुम्हाला दाखवतो कुठं आलो. बरंच लांब आलो, पावसाळ्यात गाड्या येत नाही. तिकडे आणि कुरडूची भाजी फुलली पा, हे कुरडूची फुलं आहे, तर दाखवतो तुम्हाला पुढं पुढं आलोय. तर आलोय डोंगर, बघून घ्या डोंगरात भाजी हो. इकडं बा एकदम मस्त वातावरण आहे. आणि समोर दिसते का ते हरे बाबाची झोपडे, मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलेच आहे जुन्या. आणि ही कोरडूची आणि <coughs> भुईमुंग आहे का रे? शेंगा आले का भुईमुगाचे? उपटून दाखव बघू आले का. बारीक आहे अजून. वर काय वाढले, लागलेच नाही, तुटून गेले का? इकडं भुईमुंग आहे डोंगरातला, पावसाळ्यातला भुईमुंग. आणि ह्या हरे बाबाची झोपडी ना, तिच्यात तिकडे बाजूला रानभाज्या भेटताय, तर तिकडं जाणार आहे. बघू आज कोणत्या कोणत्या रानभाज्या भेटल्या का, मस्त तुम्हाला दाखवतो कोणते भेटले. मस्त भाजी पण बनवून दाखवतो. हा डोंगर आणि हा निसर्ग एक नंबर आहे, बघून घ्या. हे वरती पाटी आहे ना, वरती पाटी एकदम एकदम पोपटी दिसते हिरवी हिरवी. आणि खाली ना, खाली गच्च डायरेक्ट अडचण आहे एकदम खतरनाक. तर नजारा एक नंबर आहे मस्तपैकी. आणि इकडं समोर आपलं गाव आहे, पण आपण गावात नाही राहत, तर इकडं आपलं मळ्यात घर आहे. तर चला आज बघू रानभाज्या घेऊ, व्हिडिओ पूर्ण पहा. मस्त कोणत्या कोणत्या भाज्या भेटत त्या दाखवतो डोंगरात. आणि हरे बाबा असेल तर हरे बाबालाही घेऊन जातो तिकडं मध्ये डोंगरात. अरे बाबाच्या दारातच नांगर आहे, हे नांगर टिकिले बा. अरे बाबाच्या आलो घरी.
तात्या, तात्या, ए तात्या, तात्या झोपलाय काय? तात्या गायब झाला वाटत. तात्या नाही, तात्याचा संसार पाहून घ्या. तात्या बाहेर आहे वाटत, पाहू चला. हे हरे बाबाची शेती आणि हे डोंगर. आणि हरे बाबा एकटाच राहतो इकडे डोंगरात, हे झोपडीत पाठीमागच्या. तात्या, अरे घायपाताची भाजी कुठे? घायपाताची भाजी शक्य ना? सांग तात्याला माहित आहे, घेऊन जा. हा कुठं आहे?
जाऊ ना पाय जाऊ आता
काय काम उद्योग का चालू आहे तो?
माझे मोटर चालू करून द्यायचे
दे मग मोटर चालू करून देऊ का मग? चालू आहे, लाईट आली
लाईट आहे.
आहे का? घे चालू करून मग जाऊ.
हा मग आता काय काही पाठ करायचं आहे का?
हा नाही, भाजीच घ्यायला आलो.
हा का
हम्म. चल सांग, हा तात्याला माहिती आहे, सांग घेऊन जा म्हणलं.
पाहू
चला तात्यालाच गवसू.
आता मी काय करतो, हे एवढा घेतो या खरू
हा हा घे, काय मदत करू का?
मदत करू पण अजून थांब मदतीला ना
हा चालू. एवढं वय होऊन धनाधन काम चालू आहे शेतीतला.
माणसं पण पाहायची
तात्यालाच घेऊन जातो आज भाजी. एवढ्या डोंगरात त्याला माहिती आहे बरीच. हा जाऊ.
भाजी
तात्या काठी मारीत चाललंय काय?
हा
काय साप रुपये साप राहता ते पळून जाता का? भारी आहे रे, पाहून घे रे त्याने.
माकुडा
किडा माकडं जाता अशी काडी मारीत पुढं चालायचं अडचणातून.
काय असतं ते
हा ते आहे शेपटी.
सावध आपण सावध असल्याचा बरा हो.
मित्रांनो पाहून घ्या, याच्या अडचणीत चालताना काठी मारीत चालायचा पुढं.
आपण अपघात चालू त्याला काय माहिती कोण आलं.
हा ते आहे. या फुला का?
हा
या कोरपाडाची ghaypat ना?
<laughs> हा
हा कोरपाडच आला. या गायपा कोरपाडाची फुला, ghaypat ghaypat कोरपाडच तोंडात आहे ना.
हा गायपात गायपात हा वाटत नाही
हे पण मित्रांनो ही भाजी आहे, ही घ्यायची आपल्याला मोडून घायपाताची ना.
गायपात मित्रांनो सामान आपल्याला घायपाताची भाजी.
हा घायपाताची भाजी आहे, पण तिचा बोर्ड नाही.
हा हा
हे फुलांची भाजी करायची.
हा अजून बोर्डच आहे ना
हे मग हा तेच ना बोंडाचा ते घेतो खोडून, ते वाकून घे फुलं त्याने जाय.
आला वाका इकडे.
लय भारी भाजी लागत आहे, एक नंबर.
हा शिका तो
मग
सकाळी आणली का?
सकाळी सकाळ सांगत होता ना.
हा
हा बराच मोठा आहे. येऊ
मग
थांब मी आलो इकडं. तू
नाही नाही वाकून नाही.
वाकाल ना, वाका वाका वाका.
वाको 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 मोडात मोडा आता काय त्या भाजी फुलून घ्यायची काय बा
मोडलं तर मोडलं ते भाजीचंच आहे. हे पाय, टाक माझ्यावर पडली माझ्यावरच. हे पा मित्रांनो, ही भाजी काय पाताची
अजून फुलून घ्या आता ते काय सांगत नाही अशीच आणा मग.
नाही, अशीच राहता ना. ह्याच ना बोंडाची भाजी.
हा का मग घ्या हे इथून घ्या मोडून.
हां हा या घ्या, या सगळ्या फांद्या घ्या.
हां खाली वर हाय सारखं हे कवळ कडू कान खा खा एवढा गोठा होतो आता.
ही भाजी पहा मित्रांनो. हां अशी हां घे. हा का कडू कांता आहे ना.
हा आम्हाला आल्या हा कडू कांदा म्हणा रान जंगलची खा खादा गरिबांची असा आवाज होता.
हा का अजून नसतील झालं ना कडू कांत.
हा नाही अजून असल बारीक खणून खा गेले.
हां हे कडू कांद खातात, मस्त राहतं ना आयुर्वेदिक.
हा तो सारखा आता ते
हे पण तात्याचं आलंय डोंगरात फुल.
जवळ नाही.
हे भाजीचा मळा डोंगराच्या साईडलाच आहे जरा कडा कडाला मध्ये चालू पाच पाच चांगला जंगल माझं चालू आहे.
मग जंगल म्हणजे लय जंगल झालं आपलं वास म्हणजे रस्ता
हा इथं थोडा पातळ आहे मध्ये, तिकडं तर लयच खतरनाक झाला असेल. आपण पहिल्यांदा गेलतो वाघ वाघ पाहायला गेलतो आम्ही तेव्हा.
तिकडे हा तिकडे जंगल आहे.
तिकडं तर डायरेक्ट आता जातच नाही येणार ना तात्या.
नाही नाही लय फार
हम्म लय अडचण आहे तिकडं. उन्हाळ्यात एवढी अडचण होते, आता किती राहील. अजून एक भेटली ना चांगली भाजी होऊन जाईल. हा
नाही याची लय झाली.
नाही दोघांना व्हायला पाहिजे चांगली भारी लागते चांगली खायला दानक्यावर. रोज रोज तर थोडी जायचे जंगलातून भाजी घ्यायला, कोणी येताना खात का रे.
मी आता नाही आता नाही
अजून का आठ दहा दिवसाने काय चक्कर.
मी आता नाही आता गेली ती
हा तेच ना, सीझन संपला आता एकदाच येते वर्षातून.
उन्हाळ्याची मग ते कांद्याची उन्हाळ्याची येते दुधाची.
हा
जाय फक्त आपण तिथे
ghaypat काय त्या कोंब राहते तेव्हा खावला त्याची खाली, मग खाली दोन टाइम.
हा चालते का मग ती बोला
ती लय भारी लागते, ही त्याच्याहून भारी लागते ना.
संपली कोंबे संपलं जायचं ते संपलं.
हा हा तेवढा तर जातो खाली. हा डोळीची भाजी भेटते का पाहतो. तात्याला माहीत आहे आपले. इकडे मागं डोंगरात गेलो जरा भाजी पाहत, दोन भेटले आपलेवाले गायपताचे. येड्याने पा कडू कांद खाणायचं आहे, पण त्याची कोंबतलं मध्ये फार अडचण, लाकडा लुकडा पडेल. थांबा मी येतो. थांब तात्या थांब, खालीच टाकतो.
खाली ते खाली तिकडे
ती काढ दिली पण खरायला लागेल आता ना. मी घेतो ज्याने येतो इकडं, मी करीतो आता.
चालत राहू
हा नाही करून टाकू पण. हम्म.
खाली.
ते तोडून बघ.
तुटला का? येल तुटला नाही ना? कुठे ये का? ये ना. हा ये.
हा.
हा हा
तोच पांगलाच का
हम्म.
बाका पान गेले ते. थांब या तात्या, ghaypat एक
खाजवला का
ghaypat ना.
हा.
हा काय होता ना तो
त्याने खाली खालता याचं
खालीच करू, तोडू नको.
हां खाजवलं ना मग काटे होते ना काटे
वर थोडं उठून पाय बरं.
काटे हा हे ghaypat तिकडं ना ओढून घेऊ.
तिकडं
हा असं मग त्यालाही नको काय व्हायला. बस लय झालंय. हो मोठा असं लांबच काढायला लागला.
या जांभळी
मुळ्या
काय
माती माझी माती मस्त एक नंबर. कवचित नाही
याला सुकर ना
ना
कावड्यानंच घे.
पावल्यानं सुकर
नाही ना वय आता थोडा वर
एवढा खा
हम्म, हा नाही तो काय तिथंच.
तू इकडे पाहिजे हा
थोडा. हा
हो तो काय
पुढे हा
इकडे एवढाच
तेवढंच.
त्याचं जागा
हो
त्याचं जेल तुटलं का
हम्म हम्म.
याच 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 नाही
नाही नाही रे.
हा
हा उकर उकर उकर
हे दुसरं आहे.
मग
उकर तिकडे.
हे हे एक भेटला.
तिथंच असेल मग.
हा दुसरं हा बारीक याचा
हे बघ तर बारीक असं तेच म्हणलं एवढाच एवढाच कस काय. हे बघ हे गांजीट बघ केवढे.
बरं हां उकर इकडे उकर.
हळू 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 येड
नाही
हां तिथंच आहे, तिथंच तिथंच.
यो ये बघ यो यो
हां तिकडे का द्यावं लागेल काढे आला का
थांब हा हा यो बघ हा यो.
ते कौला अजून
ए मांजर झाले बघ, एकीचे मांजर झाले.
नाही का पण पहिला पहिला येऊन जातो ना
हां
पहिला
आता तो यार होऊन जाणार.
हां
हा हा ठराय पाना.
कडूकन भेटला बा मित्रांनो.
हां
आता हे फळं खायचे म्हणजे माणूस तरतरीत राहते का एकदम गावठी ओरिजिनल फळं.
हां गावठी मध्ये कडू कडू कांदा सारखाच माणूस होणार
हे बा एक नंबर कडू कांदा सारखाच नसता. आणि ही मांजर झाली हे टाकून देऊ, हे खायला घेऊ.
नाही का तो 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 दे टाकून तो आता यंदा नसून जाणार येवाना
आहे.
हा एक दोन भेटले
अजून नाही रे. हा किती
मस्तपैकी कडू कांदा खायचे उकडून आता. चला हे पण कडून घेतो.
कोणता
घेत ना या दोन
हा
काय काटा हे दोन आहे ना
हा दोन एक बारीक आहे
बारीक
मरून जाणार काठी बरोबर कळत नाही दगड नको तू होते वर तू करत रे.
इकडे का
हां
इकडं वायर
आहे का?
वायर हे थांब इकडचा मी होतो काठी नाही इकडचा घेऊ ना, मी दोन्ही निघून जातील.
हा बारीक आहे.
हे बारीकल्याचं एवढा एवढाच
हा बारीक जात लागला.
हो तिकडं ये एक. हा याची जुनी पा, जुनी मांजर होऊन जाते आणि हे राहतो चांगला.
हा घे.
हा इकडे एक आहे. हा हे मोठा वाटत नाही, मांजर झाले वाटत.
नाही का मांजर, मग एक मांजरच होऊन जाते ना.
एक एक मांजर होते जुनी आणि एक नवीन राहतो.
आता जुनी मांजर झाली. हा आता हा पका पोचणार दिवाळीपासून.
हा हा दिवाळीपर्यंत या वाढले होतात.
हा बाय हे वाढले. हा गोठ्याचे गोठ.
हे मागच्या वर्षीची मांजर होऊन खराब होऊन गेलाय.
हा तर गेली खराब हो.
दोन भेटले, एक बाहेर बस झालं. चला खा. घेतले बा भाजी घेतली घायपाताची, कंदही घेतले चार पाच सहा. चालू घरे तुम्हाला दाखवतो मस्त भाजी आणि कंद कसे उकडवून खातात ते, एकदम ओरिजिनल. शरीर पण एकदम मजबूत राहत आहे. जुने लोकांचे आयुष्य एवढं लांब ना, असेच एकदम ओरिजिनल खाऊन करता ते.
अरे जायचं तर आम्हाला यार एक दिवस
हा हा चाई वय येईल ना,
एक दिवस खाणार
चाई का नाही जाऊ आपण,
भाऊ
हा सगळीच जाऊ.
बायको म्हातारी खात
हा हे अशी तोडून घेऊ राहिलो फुला फुला तात्या घे फुला फुला काल एवढा आणि घेऊन जायचा, एरीच वाजा घेऊन जायचं.
हा तुला फुलंच काढून आण हेच भोजन याचा
ते असं फुला फुला तोडून इकडंच घेऊ राहिलो. बसल्या बसल्या इकडं मस्त आनंद घेतो इकडं जवळ जवळ मस्त हवा झुळूक चालू आहे. अरे मस्त तात्याचं राहतो इकडं एकदम मजेत.
मुक्कामी येत जा ना एखाद बाई नाही का तुम्हाला यार कारण दोघांना मुक्कामी याचा स्वयंपाक बिपाक सगळा आपण खिचडी भात काय कालवा नाही बनवू पर बा भाजी पाला नाही ना इथं मग खिचडी भात बनवायचा.
मुक्कामी येतो एका दिवशी सुट्टी असली का. अरे मुक्कामीच येऊ ये घरात मुक्कामी राहायला आवडेल कोणाला तर कमेंट करा. इथं डोंगर आहे, एक नंबर वातावरण राहतंय. हम्म खिचडी भात बनवायचा मस्त मोकळ्या हवात खायचा प्यायचा राहायचा का रे. मस्त हवा चालत आहे डोंगरा शेजारी, मोरांचा वाघांचा अनुभव घ्यायचा.
हा मजा.
ताते येतो का वाघ आता?
एक वाघ आहे ना तो कसा भोगतो उहू हू उहू आऊ आणि त्यांनी मला पाखरू काहीतरी बोबत तेव्हा एक दिवस चुकून हे इथं आला इथे बोबला आणि मग इकडे निघाला दारातून वल्ला वाटत तिथं सकाळी म्हणलं तू आयला ते इथं निघाला वाय.
हा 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 का असा का? हा हा का इकडं नाही वाघ गेला का?
हा मग इथं ये वाटायला त्या काय बा हो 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 असा डायरेक्ट ये भाषेचा तर ते मग आता आणि त्या बाकीचे कशी तो एक जनावर कसा त्या रेख्या ऐकला का तुम्ही?
आणि असा कसा आवाज करीत हो आता? हा का असं तर दुसरे आरडता ना पाखरा बिकरा.
हा
हा
डायरेक्ट एकत इंडायचा.
आताच आवाज यायला.
हा का?
तेव्हा मी म्हणला काय वस्तू आहे गाडची.
हा.
तेव्हा एक दिवस हे इथे येऊन आडवा पडेल, बाईला इकडे बांधले.
किती वाजता?
सकाळची सहा सात वाजता सा हा उजाडल्यावर तिथून येऊन बसेल तिकडं आणि बाईला वैरण घातली तर सारखी पाय तर या झाड नव्हती आवडली अशी निर्माळ वाट आणि भुईमुगाची वावर बसेल.
सहा वाजता उजाडले हो. हम्म. हम्म.
तू आहे अरे म्हणला उजाडला काय, तिथून उठला आणि गडी तिकडून जायचा तर डायरेक्ट नाही तरी ते गेली आणि वावरतोय. अरे म्हणला मा मा राग आला काय त्याला,
लय जवळून वाघ पाहिला आणि काय तो राग आला ते.
म्हणलं माच राग आला काय भाऊ त्याला.
हम्म.
म्हणलं काय रे भाऊ आज दिवस निघाला म्हणून तुला सांगतो मी. मग तसा नीटच वर चढला गेला वर आणि जेव्हा इवळं का नाही मग चारीच्या वर जाऊन तू आले म्हणला हाच बार का.
हा, लय लेट थांबला होता ना काल. हा
मी म्हणला तरच इवळं तर काय नाही माझा फळणी वाजाय त्या का जनावर इवळं अशान काय.
हा, वाघ होता. मित्रांनो, कोरडू पण भेटले. आलो तर कोरडूची भाजी घेऊन जातो, उद्या करावी होईल. घे ना चांगले, घे ना कोरडूची पण घेऊन टाकेतो. आपली घेतलीस घायपाताची. आणि कोरडू पण एकदम भारी दिसले, काय नाही भरले, काय भारी. हे कोरडूची भाजी घेऊ राहिलो खोडून, म्हणजे उद्याचाही काम होईल आणि संध्याकाळचाही काम होईल का रे, दोन्ही कामं.
हा, दोन्ही काम.
हे बैदान किती भारी कोरडू आहे पा. हे पा, दोन तीन भाज्या कंदमुळे भेटल्या आज, एक नंबर काम झालं. हे बघ, हे थोडा फुलं येईल ना, हे पण कवळीला बाहेर राहता का मित्रांनो. हे बघ, एक कवळी येईल फुला ना, हे पण बाहेर राहता, याची पण बाहेर राहते लागते भाजी. चला पटापट घेतो कोरडू पण. हे बघ, एक कोरडू आहे ना, तर माझी आजी होती ना, तर ती ना कच्चेच खाऊन दिवस काढलेले, नुसती कोरडूची भाजी खायचे आणि तसेच काय दिवस झोपायचे का रे. जुने राजातले लोकांना नुसते कच्च्या भाज्या खाऊन झोपायचे, तरी तिचं वय शंभरच्या वर गेलं तर एवढी नॅचरलमध्ये ताकद आहे कच्च्या भाज्या वगैरे. त्यामुळं ना खाल्ल्या पाहिजे प्रत्येकाने, नाहीच धावपळीचे जीवनात जास्त, पण वेळ भेटेल तेव्हा कर जाणे खायला पाहिजे ना थोडंफार. त्यांचे एवढं तर नाही आयुष्य जगू शकत, पण जे जेवढं होईल तेवढं शक्य खाल्लं पिलं पाहिजे अशा जंगलातल्या रानभाज्या. त्यामुळं वेळ भेटेल तेव्हा मी तर पुरेपूर फायदा घेतो, तुम्ही पण घ्या. चार पाच जण आहे आईन त्यान गेल्या सगळी. हां, भाजी घ्यायची अशी, मतलं मोडून घ्यायचं, हे काढून घ्यायचं मतलं, नाही तर खाजवतो. हा टाकून द्यायचं, हे घ्यायचं.
उकडवून घ्यायची अशी भाजी मस्तपैकी.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor.
मित्रांनो, भाजी खाऊन बघतो कशी झाली. एक नंबर भाजी झाली, एकदम भारी. अशी भाजी दुसरी कुठलीच होत नाही. एक नंबर आहे सगळ्या राज.